लातूर नीट पेपर फुटी प्रकरणात आणखी नवा ट्विस्ट समोर आला. या प्रकरणाचे थेट परराज्यात देखील कनेक्शन असल्याची माहिती आता विश्वसनीय सूत्रांनी दिली. नीट पेपर फुटी करणारे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून आणखी दोन ऍडमिट कार्ड सापडल्याची माहिती समजते. सापडलेल्या ऍडमिट कार्डची संख्या आता चौदा वर पोहोचली. यातले काही कार्ड परराज्यातल्या परीक्षा सेंटरचे असल्याचं उघड झालं. त्यामुळे आता परराज्यातल्या विविध भागांसोबत कनेक्शन उघड होऊ शकतं. ही एक मोठी साखळी असल्याचा पोलिसांना संशय आहे. या प्रकरणातला मुख्य आरोपी गंगाधर आणि इरण्णा हे अद्याप देखील फरार आहेत. या प्रकरणाची सीबीआय चौकशी होणार असल्याचं बोललं जातंय, मात्र याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाहीये. या प्रकरणी मुख्य आरोपी गंगाधर पोलिसांच्या हाताला लागल्याशिवाय पूर्ण चित्र स्पष्ट होणार नाहीये. नीट पेपर फुटीचे धागेदोरे आता परराज्यात असल्याचं सुद्धा पोलीस तपासात उघड झालेलं आहे. पोलीस या संबंधी आता अधिकचा तपास करतायत. तर नीटचे धागेदोरे आता परराज्यात पसरल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणातले मुख्य आरोपी गंगाधर आणि इरण्णा अद्याप देखील फरार आहेत आणि या सगळ्या संबंधी आता पोलिसांचा अधिकचा तपास सुरू आहे.
Zee चोवीस तास.